नमस्कार, कीर्तीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे वाटल्या डाळीचे लाडू. ही पारंपरिक डिश आहे पण सगळ्यांनाच आवडणारी आहे. तर आज आपल्या किचनमध्ये माझी एक सखी मिनल मुत्तलवार, जी पाठणबोरीला राहते, तर ही एक सुंदर रेसिपी आपल्या कीर्तीज किचनसाठी घेऊन आलेली आहे. तर आपण आज तिच्या किचनमध्ये जाऊया आणि तिची पारंपरिक वाटल्या डाळीचे लाडू ही रेसिपी बघूया. चला तर मग मिनलच्या किचनमध्ये.
नमस्कार, मी सौ मिनल मुत्तेलवार, पाटणबोरी. कीर्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाटल्या डाळीचा लाडू कसा बनवायचा हे बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. इथे 2 वाट्या चना डाळ घ्यायची आहे आपल्याला. 2 वाट्या साखर घेतलेली आहे आपण. 2 वाट्या साजूक तूप घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आपण. 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे. ही चना डाळ आपल्याला, मी 2 वाट्या इथे चना डाळ घेतलेली आहे. ही चना डाळ आपल्याला 5 ते 6 तास भिजत घालायची आहे आणि भिजल्यानंतर त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ही 5 ते 6 तास भिजल्यानंतर ती चना डाळीची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपल्याला अगदी खूप बारीक अशी नाही करायची आहे, अगदी फाईन पेस्ट नाही केली तरी चालेल, अशी छान बारीक करून घ्यायची आहे आणि मग याला आपल्याला तुपात भाजून घ्यायचं आहे. इथे आपण आता कढईमध्ये 2 वाट्या साजूक तूप घालणार आहोत. थोडंसं तूप गरम झालेलं आहे. आता इथे यामध्ये आपण ही बारीक वाटलेली पेस्ट यामध्ये टाकणार आहोत. याला आपल्याला छान लालसर होतपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. अगदी हा पेंड जो आहे हा मोकळा होतो आणि मग याच्यासाठी आपल्याला पाक पण बनवायचा आहे नंतर. हा पदार्थ पारंपरिक आहे, सर्वांना हा पदार्थ आवडतो, परंतु कसं आहे ना, करण्यासाठी थोडासा हा कठीण असल्यामुळे हा पदार्थ करण्यात थोडं अडचण जाते. आता हा लाडू आपण भाजायला घेतला होता, हा भाजणं झालेला आहे आपलं. हा छान असा गुलाबी रंग येतपर्यंत त्याला आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि हा पेंड जो आहे हा असा मोकळा होतो असा, तेव्हा समजून घ्यायचं की हा आपलं भाजणं झालेला आहे. बरोबर, या इकडे पाक करायला ठेवलेला आहे. आपण 2 वाट्या साखर घेतली होती, पाणी टाकलेलं आहे आपण त्याच्यात आणि ही आता आपण इथे 2 तारी असा पाक करून घेणार आहोत. हा आपला पाक बनवून झालेला आहे. हा पाक आपण आता या सारणामध्ये टाकणार आहे. हा असा छानसर मोकळा असं सारण तयार झालेलं आहे आपलं. थोडा थोडा असा पाक टाकायचा याच्यामध्ये. लगेच हा लाडू आपला येणार नाही आहे, याला पाकामध्ये थोडंसं आपल्याला मुरू द्यावं लागणार आहे 5 ते 10-15 मिनटं. वेलची पूड आपण 1 चमचा घेतली होती, ती सुद्धा आपण याच्यामध्ये टाकतोय. त्यानंतर आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले होते, ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकतो आहे. आणि हे छान असं कालवल्यानंतर आता हा लाडू आपला तयार होणार आहे. पाक टाकल्यानंतर आपलं हे सारण छान असं मऊ असं सारण तयार झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधणार आहोत. सुंदर असा हा लाडू खायला अगदी चविष्ट आहे. माझ्या माहेरी हा खूप असा आवडता पदार्थ होता, परंतु मला कधी यायचं नाही. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझ्या सासूनी हा पदार्थ मला शिकवला. हे आपले लाडू तयार झालेले आहे. या 2 वाटीच्या प्रमाणामध्ये आपले 15 ते 20 लाडू तयार होतात. सुंदर असा चविष्ट आपला पदार्थ वाटल्या डाळीचा लाडू इथे तयार झालेला आहे. धन्यवाद.
वाव, मिनलने खूप सुंदर रेसिपी बनवलेली आहे. वाटल्या डाळीचे लाडू बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून बघा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.